गरम तव्यावरती टिकली लावताच होईल कमाल. त्यासोबतच खूपच महत्त्वाच्या दररोजच्या कामामध्ये मदत करणाऱ्या, भरपूर पैसे वाचवणाऱ्या काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर आज आपण बनवणार आहोत न कट करता न शिवता अशा प्रकारच्या एका बॅगपासून, पिशवीपासून एक ऑर्गनायझर. तर यासाठी बघा काय करायचं आहे. तर ही जी बॅग असते ना थोडीशी कडक पण आहे आणि त्यासोबतच आपल्या घरी नक्कीच अशा प्रकारच्या वेगवेगळ्या आकाराच्या बॅग येत असतात. फक्त कपड्याची नाही तर अगदी तुम्ही कागदाच्या ज्या बॅग असतात ना त्या देखील अशा प्रकारे वापरू शकता. इथे आपल्याला ही किती छोटी किंवा मोठी हवी आहे त्यानुसार याला आपल्याला छोटं किंवा मोठं करायचं आहे. तर आता बघा मी याला ना थोडी मीडियम साईजचीच ही बॅग आहे, तर पूर्ण आतमध्ये अर्धा फोल्ड असं केलेला आहे. पूर्ण जो अर्धा भाग होता ना तो आतमध्ये मी असा टाकलेला आहे आणि याला छोटं केलेलं आहे. तर काहीसे अशा प्रकारे दिसत आहे, जसं की मी म्हणलं तुमच्या गरजेनुसार छोटं मोठं तुम्ही करू शकता. तर आता मी याला आतमध्ये टाकून हे अजूनच एक दोन पदर होतात तर जाड पण छान होतं. आता याला कसं वापरायचं बघा, घरामध्ये अशा भरपूर गोष्टी असतात, लहान मुलांचे कपडे किंवा आपल्या काही लेगिन्स म्हणा किंवा पॅन्ट, काही ओढणी, तर त्याला अशा प्रकारे आपण ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. वेगवेगळं ऑर्गनायझर घ्यायची गरज पडत नाही. घड्या करून ठेवलं की एक कपडा काढायला गेला की एक पडतो. पण अशा प्रकारे तुम्ही जर कपाटामध्ये एका लाईनमध्ये भरपूर अशा बॅग ठेवल्या तर दिसायला खूप छान दिसेल, ऑर्गनाईज घर होईल आणि एकही रुपया आपला खर्च होणार नाही. आता बघू शकता इकडे असे कपडे ठेवले आहेत आणि इथे बॅग कसं छान हे बॅगमध्ये ठेवलेलं ऑर्गनाईज दिसत आहे आणि इकडे असं घड्या करून ठेवलेलं एवढं छान दिसत नाही. लहान मुलांचे छोटे मोठे कपडे देखील खूप कमी जागेत बसतील. त्यासोबतच फक्त कपडेच नाही तर काही भरपूर वस्तू ठेवण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. आणि टाकाऊपासून टिकाऊ असं एक सुंदर ऑर्गनायझर आपण बनवलेला आहे. नक्कीच ट्रिक आवडली असेल तर मित्रपरिवारासोबत शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे, तुम्हीही मेकअपचं असं छोटं मोठं सामान पर्समध्ये टाकता का कुठे बाहेरगावी जाताना किंवा कुठे फिरायला जाताना? तर त्या त्यामुळे काय होतं, एक तर असं होतं की एक वस्तू शोधायला गेलं तर दुसरी वस्तू हाताला लागते. त्याचसोबत कधी लिपस्टिक किंवा कशाचं झाकण उघडं राहिलं की लगेचच ती वस्तू यामध्ये गोंधळून खराब होते, तुटते. असे प्रॉब्लेम तुमच्यासोबतही येत असतील, पण आजपासून अजिबात येणार नाही, कारण की आपण वेगळं असं यासाठी काही खरेदी नाही करता घरातीलच एक जुन्या वस्तूचा वापर करणार आहोत, जे आहे चष्म्याचे अशा प्रकारचे कवर, जे की आपल्या घरामध्ये एक दोन तरी असेच पडून असतात. आजकाल तर खूप चांगले असे चष्म्याचे कवर येत आहेत, जे की ज्याला झीप लागलेली आहे किंवा दिसायलाही चांगले मजबूत आहेत. तर यामध्ये बघा आता कंगवा, परफ्यूम किंवा लिपस्टिक, इतर काही तुमची क्रीम, आयलायनर असं भरपूर काही तुम्ही यामध्ये ठेवू शकता. अजून एक दोन वस्तू ते यामध्ये आरामात बसतील. एवढ्या छोट्या या बॉक्समध्ये, कव्हरमध्ये नक्कीच तुम्हाला छान भरपूर गोष्टी ठेवता येतील आणि वेळेवर या मिळतील, शोधाशोध करावी लागणार नाही किंवा आपल्या वस्तू खराब होणार नाही, तुटणार नाहीत. घरामध्ये जरी याला तुम्ही असं ठेवलं तरी छान घरही ऑर्गनाईज राहील, वेळेवर वस्तू मिळतील. त्यासोबत चष्मा खराब झाला की कव्हर कसं निकामीच होतं, तर त्या प्रकारे तुम्ही याला रियूज करू शकता. टाकाऊपासून टिकाऊ आपण वस्तू तयार केलेली आहे, जी की बाहेरगावी जाताना घरामध्ये देखील तुम्हाला खूप कामी येईल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतरची आपली टीप आहे, आता बघा इडलीचं आपण जेव्हा अशा प्रकारे तांदूळ आणि डाळ भिजायला घालतो त्यावेळेस बऱ्याच वेळा आपल्या लक्षात राहत नाही, अचानक पाहुणे येणार असतात. तर अशा वेळेस जर तुम्हाला उशीर झाला इडलीचे डाळ आणि तांदूळ भिजत घालण्यासाठी आणि हे लवकर भिजवायचे असतील तर गरम पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये याला भिजायला घाला, म्हणजे खूप कमी वेळात हे भिजतात आणि याचा आपण पीठ तयार करू शकतो, म्हणजे मिक्सरमध्ये याला बारीक करू शकतो आणि लवकरच त्याचे इडलीचं पीठ देखील खूप छान लवकर फुगतं याला गरम पाण्यामध्ये भिजू घातल्यामुळे. यानंतरची आपली टीप आहे, आपण जेव्हा शूज किंवा अशा क्रॉक्स किंवा इतर काही चप्पल धुतो तर बऱ्याच काय वेळा काय होतं, हे खूप जाड असतात तर वाळायला वेळ घेतात आणि याला आपण जास्त तर भिंतीला कडेला असं लावून ठेवतो जेणेकरून थोडंसं पाणी निघून जाईल आणि लवकर वाळतील, पण तरी ते लवकर वाळत नाहीत. आता मुलांचे तर बघा शाळेतील शूज लवकरच वाळायला पाहिजे, दुसऱ्या दिवशी त्यांना लागतात. तर यासाठी काय करायचं, हँगर घ्यायचं, हँगर घेऊन हँगरच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारे आपल्याला या दोरीच्या मदतीने याला अडकवायचं आहे. आता यामुळे काय होतं, जसं आता खिडकीमध्ये याला सहज आपण असं जाळीमध्ये अडकू शकतो, रेलिंगमध्ये अडकू शकतो, जेणेकरून उन्हाच्या ठिकाणी आपल्याला याला इकडे तिकडे ठेवता येतं. जमिनीवर कुठे आपण याला उभा करून ठेवलं जिथे ऊन येतं तर ऊन तिथे थोड्या वेळा निघून जातं आणि हे शूज वाळत नाहीत. पण अशा प्रकारे तुम्हाला पाहिजे तिथे याला अडकवता येतं, जेणेकरून अगदी दोन तीन तासातच छान उन्हामध्ये हे लवकर वाळतात. आता बघा इथे जर याला असं आपण अडकूच शकत नव्हतो, जरी अडकवायला गेलं तरी ते पडायची भीती होती. तर अशा प्रकारे हँगरच्या मदतीने तुम्हाला पाहिजे तसं सोयीनुसार तुम्ही याला कुठेही अडकू शकता आणि लवकरच तुमचे हे शूज बूट छान वाळतील. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. यानंतरची आपली टीप आहे कडधान्याला मोड आणण्यासाठी. आता बघा कडधान्याला मोड आणायची म्हणलं की आपण एखाद्या स्वच्छ कपड्यामध्ये याला बांधून ठेवतो आणि मोड लवकर येतात. बऱ्याच वेळा असं होतं, आत पहिलं आपण छान स्वच्छ कपडे ठेवायचे, पण आता कसं इकडे तिकडे कपडा ठेवलेला असेल तर कॉक्रोच फिरला की काय याची आपल्याला भीती असते आणि तो कपडा सतत वापरणं, बुरशी आल येते किंवा बऱ्याच वेळा तो कपडा आपल्याला मिळत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, कपडा जरी आपल्याजवळ नसेल तरी तुम्ही हे कडधान्याला लवकरात लवकर छान मोड आणू शकता. तर एखादा डब्बा घ्यायचा आणि त्यामध्ये कडधान्यामधील पूर्ण पाणी काढून टाकायचं. छान हे भिजल्यानंतर ही प्रोसेस करायची. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी असं शिंपडायचं आणि डब्बा लावून ठेवायचा. खूप छान लवकर कमी वेळामध्ये कडधान्याला मोड येतात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची अपडेट देईल, खूप छान याला मोड आलेले असतील. यानंतरची आपली टीप आहे टिकलीसाठी. तर बघा बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेव्हा मार्केटमधून टिकल्या विकत घेतो, आजकाल तर एवढ्या मोठ्या आपण लावत नाही, पण जरी छोटी जरी किंवा तुम्ही मोठी जरी टिकली लावत असाल त्यासोबत हा प्रॉब्लेम येतो. एकतर ही टिकली असं काढायला गेलं की बघा काय होतं, कागद जो आहे ना त्याच्यासहित ही टिकली अशी वर येते. आता यावरती काय होतं, यामुळे असं बघा आता हे पूर्ण जो भाग आहे त्याचा जो चिकटपणा आहे ना तो तो तसाच राहतो आणि हा कागद यावरती असा निघतो. आता कागद बऱ्याच वेळा अशा खूप वेळ वाया जातो. छोट्या टिकलीमध्ये देखील हा प्रॉब्लेम येतो आणि मोठ्या टिकलीमध्ये देखील येतो. तुम्हालाही कधी ना कधी ही अडचण आलीच असेल. यामुळे जर असं ना काय होतं, याचा जो ग्लू आहे, याचा जो चिकटपणा आहे ना तो अर्धवट असा निघून जातो आणि आपण टिकली लावली की ती खूप कमी वेळ राहते, लगेचच काही पाण्याने तोंड धुतलं की निघून जाते.
तुमच्यासोबतही असा प्रॉब्लेम होत असेल तर आजपासून होणार नाही, कारण की यासाठी खूप महत्त्वाची एक ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता बघा, जी छोट्या टिकल्या असतात ना यामध्ये तर अजूनच हा प्रॉब्लेम येतो आणि याचा जो भाग आहे ना एकतर पकडायलाही अवघड जातं आणि पांढरा भाग एक दोन थर असतात, एक थर निघाला आणि एक राहिला ना चिकटपणा देखील त्यासोबत निघून जातो. तर यासाठी काय करायचं, आपल्या चपात्या झाल्या की गरम तवा असतो किंवा इतर एखादा भांडं तुम्ही गरम करा आणि त्यावरती आपल्याला हे टिकलीचं पाकिट अशा प्रकारे ठेवायचं आहे. तवा जास्त गरम नसला पाहिजे, अगदी थोडासा गरम असेल तेव्हा ही प्रोसेस करा. तर आता बघा तवा बराच थंड झाला होता, तर मी गॅस बंद केल्यानंतर थोड्या वेळानंतर असं मी यावरती हे टिकलीचं पाकिट ठेवलेलं आहे. यामुळे काय होतं, जो ग्लू असतो ना, चिकटपणा असतो ना, तो हलकासा गरम होतो आणि यामुळे आपण याला सहज यावरून काढू शकतो, अगदी ते कागदाला चिटकत नाही. तर बघू शकता किती छान ह्या टिकल्या आपोआप अशा निघत आहेत, अजिबात कागदासहित येत नाहीत. आता बारीक ज्या टिकल्या असतात ना त्यासाठी देखील तुम्हाला हेच करायचं आहे. म्हणजे आपली लावलेली टिकली बरेच दिवस निघत नाही, खूप छान व्यवस्थित राहते. आता बघा ह्या बारीक टिकल्या देखील अशा प्रकारे आपण तव्यावरती टाकायच्या आणि लक्षात ठेवा तवा चांगलाच थंड झालेला असला पाहिजे, अगदी थोडासा गरम पाहिजे तेव्हाही करायचं आहे. अगदी थोड्या वेळ या टिकल्या ठेवायच्या आणि त्यानंतर काढायच्या. या संदर्भातच मी तुम्हाला दुसरी टीप शेअर करते. आता बघा टिकल्या अशा येतात ना, त्याच्या ज्या डब्या असतात प्लास्टिकच्या, तर त्या खूप अशा कमकुवत असतात, अगदी त्या लगेचच तुटून जातात आणि त्यानंतर या टिकल्या कुठे ठेवायचा प्रश्न येतो. तर आजकाल बघा खोडरबर घालून अशा प्रकारचे डब्बे येतात छोटे छोटे, त्यासाठी पाच रुपयालाच एक खोडरबर असतं, तर यामध्ये देखील ठेवू शकता. त्यासोबतच अंगठी घालून आलेली जी डब्बी होती ना त्यामध्ये मी टिकल्या ठेवलेल्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही जर ठेवलं तर भरपूर दिवस या व्यवस्थित राहतात, कुठे घेऊन जायला सोपं जातं. आणि हो, तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.